नमस्कार, आपण पाहत आहे lokrajya News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. मुळशी तालुक्यातील नांदगाव येथील एका शाळेतील शिक्षकांना तब्बल 19 विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पौड पोलिसांनी शाळेच्या उपशिक्षकाला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी उपशिक्षक कांबळे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या विरोधात पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कांबळे विद्यार्थिनींना शिकवताना अश्लील भाषेत बोलतो तसेच मारहाण करतो अशी माहिती शाळा व्यवस्थापनाला मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी संस्थेच्या कार्यकारिणी समितीमधील सदस्य शाळेत चौकशीसाठी गेले होते. त्यावेळी 19 विद्यार्थिनींनी सदस्यांना कांबळे याच्याविषयी लेखी अर्ज दिला. त्यानंतर शाळेकडून तक्रार देण्यात आली. कांबळे मुलींशी लगट करायचा, फळ्यावर अश्लील शब्द लिहायचा, एका मुलीच्या डोळ्याला पट्टी बांधून तिच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. त्यावेळी इतर विद्यार्थिनींनी ओरडल्यानं त्यानं तिला सोडलं. तो वर्गामध्ये विद्यार्थिनींच्या जवळ जात असे, त्यांच्या कानात बोलायचा, ओरडायचा, त्यांच्या हाताला स्पर्श करून डोक्याला डोके आपटायचा. मुलींनी त्यास विरोध केला तर तो त्यांना मारहाण करत असे असं तक्रारीत म्हटलंय. तक्रारीवरून पोलिसांनी कांबळेला अटक केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.